नमस्कार मित्रांनो, मागच्या बऱ्याच दिवसापासून बऱ्याच शेतकरी मित्रांचे मला मेसेजेस आलेले होते, फोन आलेले होते. काही गावांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या होत्या, तरीसुद्धा त्यांची नावे आलेली नाहीत किंवा त्यांच्या खात्यावरती पेमेंट पडलेलं नाही किंवा त्यांना VK number पडलेला नाही, अशा बाबतच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने मी चौकशी केली. चौकशी केली असता काही तांत्रिक चुकीमुळं या तहसील कार्यालयामार्फत याद्या अपलोड करूनसुद्धा त्यांचे नावं जे इफेक्ट होणं गरजेचं होतं, VK number येणं गरजेचं होतं, ते प्राप्त झालेलं नव्हतं. त्या पोर्टलशी आम्ही संपर्क करून ते तांत्रिक अडचण सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. पोर्टलनं सांगितल्या पद्धतीनं आम्ही ज्या गावांच्या याद्यांचे VK number प्राप्त झालेले नाहीत, अशा गावांच्या जवळपास आज 21 गावांचे असे प्रॉब्लेम झालेले होते. ते 21 गावांच्या याद्या ह्या आम्ही अपलोड केलेल्या आहेत. जवळपास 7000 लाभार्थी त्यामध्ये आहेत. त्या गावामध्ये गावं आहेत मठपिंपळगाव, गोला, नागझरी, बनटाकळी, झोडेगाव, वडीकाळ्या, ताडहातगाव, ढालसखेडा, सुखापुरी, गंगा चिंचोली, इंदलगाव, शिराढोण, हस्तपोखरी, करंजाळा, सौंदलगाव, कौचलवाडी, निहालसिंगवाडी, भोकरवाडी, भिवंडी बोडखा, पिंपरखेडा आणि मठजळगाव अशा प्रकारच्या NDRF आणि SDRFच्या काही याद्या इफेक्ट झालेल्या नव्हत्या. ते आज रोजी पुनश्च अपलोड करण्यात आलेले आहेत. त्यांचं तात्काळ आपले VK number प्राप्त होतील. ते VK number तलाठ्यामार्फत आम्ही गावामध्ये पाठवू आणि त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्याची कारवाई तात्काळ होणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी चिंता करण्याची आवश्यकता नाही. त्याचबरोबर कोणतेही दलाल किंवा इतर कोणत्याही व्यक्तीशी संपर्क साधून कोणत्याही चुकीच्या गोष्टी करायच्या नाहीत. या ठिकाणी सर्व याद्या, सर्व अनुदान पारदर्शक पद्धतीनं होत आहे. प्रत्येक यादी प्रत्येक गावामध्ये आम्ही प्रसिद्धी करत आहोत. त्यामुळं काही आक्षेप असेल किंवा काही अडचणी असेल किंवा चुकीचं काही झालं असल्यास आपण वैयक्तिकरित्या माझ्याकडं तक्रार करू शकता. आणि या अनुदानापासून कोणताही शेतकरी वंचित राहणार नाही याची आम्ही काळजी घेत आहोत. उर्वरित काही गावातील अंशतः याद्या इफेक्ट झालेल्या नाहीत, त्याचीसुद्धा यादी काढून आम्ही तात्काळ प्रसिद्ध करत आहोत आणि त्यासुद्धा अपलोड करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यामुळे कोणीही चिंता करू नये. धन्यवाद.